नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आठ मे वार आहे बुधवार. या दिवशी आलेली आहे चैत्र अमावस्या. चैत्र अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते आणि हा जो दिवस आहे हा आपल्या पितरांच्या पूजेसाठी शुभ मानला जातो. या दिवशी जे घातलेलं श्राद्ध आहे आणि ब्राह्मण भोजनामुळे पितरांना शांती मिळत असते आणि आपले जे पूर्वज आहे त्यांना शांत करण्यासाठी या दिवशी दही भाताचा नैवेद्य अर्पण केला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घराची भरभरून प्रगती होत असते. तर पहा, ही अमावस्येच्या दिवशी ही रात्र जी आहे ही खूप भीतीदायक असते. म्हणून हिंदू धर्मामध्ये या रात्रीला निशाचरी रात्र म्हणजेच काळी रात्र म्हणतात. अमावस्येची रात्र नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय असते. असं म्हटलं जातं की या दिवशी जादूटोणा, तंत्रमंत्र, साधना सिद्धी प्राप्त करणे यासारखी कामे जी आहे ती केली जातात. त्यामुळे अमावस्याला लोकांनी विशेष खबरदारी घेतली पाहिजे आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या करणं नक्की टाळायला हवे. म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये म्हणून आपल्याला असा काही उपाय करायचा आहे. आपल्या घरातील जी वाईट शक्ती आहे किंवा तंत्रमंत्र आहे किंवा कोणी आपल्या घराला कोणताही दोष लाग लावणार असेल तर तो दोष आपल्या घराला लागणार नाही. तो दोष आपल्या उंबरवट्यावरून वाईट शक्ती आहे ती घरामध्ये प्रवेश करणार नाही, ती घरातून बाहेर निघून जाईल. म्हणून हा जो उपाय आहे हा आपल्याला करायचा आहे. तर पहा, या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर पहा, ही वस्तू जाळल्याने आपल्या घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करणार नाही, संकट, दुःख, त्याचबरोबर पितृदोष लागलेला आहे, प्रखर पितृदोष आहे तो कमी होत असतो. ही वस्तू जाळल्याने साक्षात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरातील सर्व संकट, दोष, अडचणी दूर होतील आणि सात पिढ्याचे दुःख, दारिद्र्य नष्ट होतील. असा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे हा आपल्याला संध्याकाळी कोणत्या वेळेत करायचा आहे. संध्याकाळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. दिवे लागण्याच्या वेळेला आपण आपल्या देवघरामध्ये देवाची पूजा करत असतो, अगरबत्ती धूप लावत असतो, दिवा लावत असतो. या वेळेत आपल्याला संध्याकाळी सहा वाजता हा उपाय करायचा आहे. तर पहा, कारण संध्याकाळची जी वेळ आहे ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्यासाठी ही अत्यंत शुभ वेळ आहे. म्हणून या वेळेतच हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे.
बरेच जणांना नोकरी असते, व्यवसाय असतो, त्यामुळे हा जो उपाय आहे त्यांना संध्याकाळच्या सहा या वेळेला होत नाही, म्हणून तुम्ही हा जो उपाय आहे तो बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर पहा, सहा किंवा सात या दरम्यानच तुम्हाला हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण माता लक्ष्मी आपल्या घराकडे या वेळेतच आकर्षित करत असते आणि आपल्या घरामध्ये ती कायमस्वरूपी राहत असते. कापूर आपल्या घरामध्ये जाळल्याने वास्तुदोष दूर होतात, संकट दूर होतात, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. त्याचबरोबर पैसा असेल, आर्थिक समस्या असेल, ह्या दूर व्हाव्यात त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये कापूर जाळणे अत्यंत शुभदायी म्हटले जाते. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहत असते. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तीची भरभरून प्रगती होत असते आणि प्रत्येक व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये आपल्याला नवीन संधी मिळायला लागतात. हा उपाय केल्याने आपल्या घरातील आर्थिक संकट जे आहे, समस्या दूर होतात. तर पहा, बरेच जणांच्या घरामध्ये कमाईपेक्षा पैसा हा जास्त प्रमाणात खर्च होतो. यामुळे आपल्या डोक्यावर कर्ज आहे ते जास्त प्रमाणात वाढले जाते. आपल्या म्हणून आपल्याला भरपूर अडचणीचा सामना करावा लागतो. म्हणून आपल्या घरातील मुलाची, पतीची भरभरून प्रगती होत नाही. म्हणून हा जो उपाय आहे यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. तर पहा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळच्या दिवे लागण्याच्या वेळेला करायचा आहे. आपल्या घरातील दिवे लावायचे आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे, आसन ठेवायचं आहे आणि एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. तर पहा, तुम्ही इथे पंती घेऊ शकता किंवा तुम्हाला एखादं कापूरचं जे भांडं आहे, जसा दिवा मिळतो तशाच पद्धतीने ही जी वस्तू आहे कापूर जाळण्याकरिता, ही वस्तू तुम्हाला चाळीस ते पन्नास रुपयात सहज मिळून जाईल. ही वस्तू तुम्हाला घरामध्ये घेऊन यायची आहे किंवा नसेल तर पंती आहे ती घ्यायची आहे. त्यामध्ये अखंड तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर यामध्ये तुम्हाला पाच कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत, दोन लवंग टाकायचे आहेत, दोन तमालपत्र टाकायचे आहेत, दोन वेलची टाकायचे आहेत व त्यानंतर जे तमालपत्र आहे ते दोन तमालपत्र यामध्ये टाकायचे आहेत आणि याला तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करत असताना एक चमचा गाईचे शुद्ध तूप टाकायचे आहे आणि याने तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे व आरती झाल्यानंतर तुम्हाला याचा धूर जो आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. त्यानंतर उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर हेच जे वस्तू घेतलेल्या आहेत ह्या पूर्ण घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला तिथे उंबरवट्यावर ह्या वस्तू परत प्रज्वलित करायच्या आहे.
आणि त्यानंतर उंबरवट्यावर याचा पूर्ण धूर तुम्हाला दाखवायचा आहे. तर पहा, असा धूर दाखवल्यामुळे आपल्या घरातील संकट दूर होतात, विघ्न दूर होतात आणि पितृदोष आहे तो कमी होतो आणि पितर जे आहे ते आपल्यावर शांत होत असतात आणि आपल्याला आपल्या मुलाला शुभ आशीर्वाद देत असतात. असा हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील संकट दूर होतात, विघ्न दूर होतात, मुलाची भरभरून प्रगती होते आणि व्यवसाय चांगला चालायला लागतो व कोणत्याही गोष्टीमध्ये अडचणी येत नाहीत. श्री स्वामी समर्थ.